सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त भरणाऱ्या जनावरांचा बाजार भरवण्यास जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतरही शेतकरी प्रकाश गडदुरे यांनी हरकत घेत आपल्या भूमिकेवर ते ठाम राहिले. हे प्रकरण सदर बाजार पोलिसांपर्यंत गेल्यावर तिथे गुन्हे दाखल करण्याच्या इशाऱ्यानंतरही ते तटस्थ होते. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी आणि गडदुरे यांनी न्यायालयीन कागदपत्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक राघवेंद्र क्षीरसागर यांच्याकडे सादर केली असून यावर लवकरच तोडगा निघण्याची शक्यता आहे. दरम्यान गेल्या वर्षी यात्रेत लंपी आजारामुळे जनावरांचा बाजार भरला नव्हता. यंदा त्या आजाराची लागण नसल्याने बाजार भरवण्याबाबत पंच कमिटीने जिल्हाधिकारी आणि महापालिकेकडे विनंती केली होती. पशुसंवर्धन खात्याच्या अहवालानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रीन सिग्नल देत परवानगीचे तसे पत्र पंच कमिटीला दिले. गडदुरे यांनी हरकत घेत कामात अडथळा आणतील हा अंदाज बांधून पंच कमिटीचे सदस्य पोलिसांच्या बंदोबस्तात विजापूर रोडवरील श्री रेवण सिद्धेश्वर मंदिराजवळील मोकळ्या जागेत आले. त्यावेळी प्रकाश गडदुरे आणि त्यांच्या नातेवाईकांनी विरोध केला. पोलिसांनी त्यांची समजूत घातली तरी गडदुरे कुटुंबीय आपल्या भूमिकेवर ठाम होते.